व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट समोर आलेले आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ झालेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लाडकी बहीण योजनेचा एक सप्टेंबर दरम्यान ज्या ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना किती पेमेंट मिळणार आहे आणि काय, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, भरपूर महिलांनी बघा भरपूर महिलांनी अर्ज भरलेले होते. तर ऑगस्टमध्ये भरलेले होते, काहींनी सप्टेंबरमध्ये भरलेले होते एक सप्टेंबरमध्ये, तर काहींनी ऑगस्टमध्ये भरले होते. तर भरपूर महिलांना तीन तीन हजार रुपये मिळालेले आहेत. परंतु आता मुख्यमंत्री साहेबांनी एक नवीन निर्णय घेतलेला आहे. तर तो म्हणजे बघा काय आहे, तर तो निर्णय काय आहे, तर आता ज्या महिलांनी आता फॉर्म भरलेले आहेत एक सप्टेंबर दरम्यान, तर त्या महिलांना आता दोन दोन हजार रुपये आम्ही वाढ देणार आहोत. दोन हजार रुपये हप्त्यामध्ये वाढ होणार आहे असा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. तर बघू शकता दोन हजार रुपये वाढ मिळणार आहे तुम्हाला पेमेंटमध्ये. तर दोन हजारचे आम्ही अजून अडीच हजार पण करू, तीन हजार पण करू, दोन हजारचे अडीच हजार करू, तीन हजार करू, असे मुख्यमंत्री साहेबांनी महिलांना सांगितलेले आहे, लाडक्या बहिणींना सांगितलेले आहे. त्यामुळे बघू शकता की लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवनवीन अपडेट समोर येत आहेत. एक न्यूज पण आपण मागे बघितली की एक लाडक्या बहिणीने तीस तीस अर्ज भरलेले होते, तर तिने अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद नव्वद हजार तिच्या खात्यावर आलेले होते. वेगवेगळे आधार कार्ड वगैरे चेंज करून तिने अर्ज भरलेले होते. तर असं काही करू नका आणि ज्यांनी पण असे धोकाधडीने पैसे एक जमा केले तर त्यांना शंभर टक्के जेल भोगावे लागणार असे पण मुख्यमंत्री साहेब म्हणाले आहेत. तर तुम्हाला जे नियमाप्रमाणे पैसे आहेत ते तसे आम्ही तुमच्या खात्यावर टाकणार आहोत. पण तुम्ही जरी अशा म्हणजे वेगळ्या रीतीने पैसे जरी हे केले तर तुम्हाला गुन्हा दाखल होणार आहे. तर अशा पद्धतीने बघा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये आता तिसरा टप्पा तुमचा जाहीर होणार आहे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला दोन हजार रुपये हप्त्यामध्ये वाढ मिळणार आहे. तर हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे, नवीन अपडेट आहे. तर बघा सर्व महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर बघू शकता तुम्ही की दोन हजार रुपये तुम्हाला हप्त्यामध्ये वाढ भेटणार आहे. मुख्यमंत्री साहेबांनी हा नवीन निर्णय घेतलेला आहे. तर बाकी महिलांना अजून त्यांचे अर्ज अप्रूव्ह झाले नसतील, बाकींचे सबमिट झालेले नसतील, कोणाचा काही प्रॉब्लेम असेल, कोणाला काही प्रॉब्लेम असेल, परंतु आता आणि हे पैसे कधी येणार आहे हे पण जाणून घ्या. बघा महत्त्वाचा पॉईंट आहे. तर एक सप्टेंबरला ज्यांनी फॉर्म भरलेला आहे, एक सप्टेंबरला ज्यांनी फॉर्म भरलेला आहे तर त्यांच्या आता चौदा सप्टेंबरपासून तुमचे पैसे यायला सुरुवात होऊन जाईल खात्यामध्ये. चौदा ते अठरा सप्टेंबर, सतरा सप्टेंबर दरम्यान तुमचे पैसे येण्यास सुरुवात होऊन जाईल. आणि ज्या ज्या बहिणींनी अजूनपर्यंत आपले बँक खात्याशी आधार कार्ड लिंक केलं नसेल त्यांनी लिंक करून घ्या. तर बघू शकता ही सर्वात मोठी आताची न नवीन अपडेट आहे.
तर सर्व महिलांनी व्यवस्थित आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्या. शंभर टक्के तुम्हाला आता या दोन हजार रुपये हप्ता मिळणार आहे. ही नवीन अपडेट समोर आलेली आहे. बघा, दोन हजार रुपये हप्ता तुम्हाला मिळणार आहे. आताची सर्वात मोठी बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे मुख्यमंत्री साहेबांनी. तर लाडक्या बहिणींना हा निर्णय दिलेला आहे त्यांनी की बघा, आम्ही दोन हजार रुपये तुमच्या हप्त्यामध्ये वाढ केलेली आहे. अगोदर पंधराशे होता, तर आता दोन हजार रुपये करणार आहे, असा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे जे चांगले निर्णय घेत आहेत मुख्यमंत्री साहेब ते सर्वांसाठी फायदेशीर आहे, गोरगरीब महिलांसाठी. तर बघू शकता, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आताची नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच योजनांसंदर्भात माहिती बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.